तर मित्रांनो, नववर्ष सुरू होण्यासाठी आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. नववर्ष आपल्याला कसं जाणार? नव्या वर्षात आपल्यासोबत कोणत्या घटना घडणार? नववर्ष चांगलं जावं यासाठी काय करावं असे प्रश्न अनेकांना पडतात. काही जण तर नव्या वर्षात आपल्यासोबत काय घटना घडणार आहेत, नव वर्ष आपल्यासाठी कसं जाणार आहे या उत्सुकतेपोटी ज्योतिषाचा सल्ला देखील घेतात. ज्योतिषशास्त्रावर विश्वास असणाऱ्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे लवकरच शनी ग्रह नक्षत्र परिवर्तन करणार आहे. नव्या वर्षाला प्रारंभ होण्यापूर्वीच म्हणजे 27 डिसेंबरला शनी देव नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. शनी देवांच्या नक्षत्र परिवर्तनाचा नव्या वर्षात या 6 राशींना मोठा फायदा होणार आहे. शनीला न्यायाची देवता तसेच कर्मफल दाता देखील म्हटलं जातं. शनी पूर्व भाद्रपदा नक्षत्रामध्ये 27 डिसेंबरला प्रवेश करणार आहे. या नक्षत्र परिवर्तनाचा लाभ हा या 6 राशींना नव्या वर्षात मिळणार आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की 2025 वर्ष शनी देवाचे असल्यामुळे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष रास. त्या राशींचे लोक जर नोकरी करत असतील तर नव्या वर्षांमध्ये त्यांच्या प्रमोशनाचा योग बनत आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कार्याचं कौतुक होईल. प्रगतीचे नवे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातील. या काळात कुटुंबाची पूर्ण साथ तुम्हाला मिळेल. अनेक दिवसांपासून अडलेलं एखादं मोठं काम या काळात होऊ शकतं. तूळ रास. शनीचं नक्षत्र परिवर्तन या राशींच्या लोकांसाठी खूपच शुभकारी असणार आहे. तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. उत्पन्नाचं एखादं नवं साधन तुम्हाला नव्या वर्षात मिळू शकतं. तसेच या राशींच्या विद्यार्थ्यांसाठी देखील नवं वर्ष हे खूप काही देऊन जाणारं आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगतीचा योग आहे. कुंभ रास. कुंभ राशीला देखील शनीच्या परिवर्तनाचा मोठा फायदा होणार आहे. तुम्ही जर कुठे गुंतवणूक केलेली असेल तर तिच्यापासून तुम्हाला या काळात मोठा फायदा मिळू शकतो. नोकरीमध्ये देखील प्रमोशनचा योग आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ अजून पाहत असाल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. चला तर पुढील राशी पाहूयात. तर मित्रांनो, चौथी राशी आहे कर्क राशी. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानात्मक असेल, पण तुम्ही तुमच्या कृतींमध्ये योग्य दिशेने प्रयत्न केले तर हे वर्ष तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते.
जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुमचे लक्ष मुख्यतः तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि आरोग्यावर असेल. यावेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि मानसिक तणावापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी उपाय करावे लागतील. मार्च ते मे हा काळ करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी चांगला असू शकतो. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात बदल करू इच्छित असाल किंवा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि तुम्हाला पदोन्नती मिळू शकेल. मे ते जून दरम्यान तुम्हाला कौटुंबिक आणि नातेसंबंधात काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला तुमच्या प्रियजनांबरोबर वेळ घालवावा लागेल आणि त्यांच्याशी उत्तम संवाद साधावा लागेल. जून ते ऑगस्ट या महिन्यांमध्ये तुमचे मनोबल वाढेल आणि कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला आत्मविश्वास वाटेल. आर्थिक बाबतीत हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी 2025 हे वर्ष निर्णायक आणि परिवर्तनकारी असेल. हे वर्ष तुमच्यासाठी आत्मविकास, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि मानसिक शांततेकडे नेणारे आहे. जानेवारी ते मार्च या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जीवनात नवीन बदल पाहाल. यावेळी तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात काही मोठे पाऊल उचलावेसे वाटेल. जर तुम्हाला कोणत्याही नात्यात समस्या येत असतील तर आता त्या समस्यांचे निराकरण करण्याची वेळ आली आहे. यामुळे तुमच्या नात्यात स्थिरता येईल. जर तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात कोणताही नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उपयुक्त ठरेल. आर्थिक बाबतीत काही कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते, त्यामुळे धीर धरा. एप्रिल ते जून या काळात तुमची मानसिक स्थिती चांगली राहील. तुमच्यामध्ये लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही आघाड्यांवर यश मिळेल. पण नातेसंबंधांमध्ये काही तणाव असू शकतो, विशेषतः जर तुम्ही कोणत्याही नात्यात निष्काळजीपणे वागलात. यावेळी तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांवर विश्वास ठेवावा लागेल आणि काही जुन्या समस्यांचे निराकरण करावे लागेल. जुलैच्या आसपास काही प्रवासाच्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा मानसिक दृष्टिकोन वाढेल.
जुलै ते सप्टेंबर हा कालावधी तुमच्या व्यावसायिक जीवनातील प्रगती दर्शवतो. तुमच्या कामातील समर्पण आणि प्रयत्न फळ देईल. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पावर काम करत असाल तर ते तुम्हाला यश देईल. यावेळी नातेसंबंधही सुधारतील, परंतु तुम्हाला इतरांचे विचार देखील समजून घ्यावे लागतील. तुमच्या बोलण्यात आणि विचारांमध्ये प्रभावी बदल होतील, ज्यामुळे तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन सुधारेल. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुम्ही आत्मसंयम आणि विवेकबुद्धीने निर्णय घ्याल. तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतील, पण तुमच्या मेहनतीमुळे आणि समर्पणाने तुम्ही सर्व काही संतुलित करू शकाल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुम्ही नवीन उंची गाठू शकाल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील, परंतु आपण स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या संतुलित ठेवण्याची खात्री करावी लागेल. डिसेंबरमध्ये नवीन सुरुवात होऊ शकते आणि काही नवीन संधी तुमच्या वाट्याला येऊ शकतात. आणि मित्रांनो, शेवटची राशी आहे मीन राशी. 2025 हे वर्ष मीन राशीसाठी बदलाचे आणि आत्मनिर्भरतेचे असेल. हे वर्ष तुमचा वैयक्तिक विकास, नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि करिअरमध्ये स्थिरता आणेल. मीन राशीचे लोक अनेकदा त्यांच्या आंतरिक जगात हरवलेले असतात आणि या वर्षी तुम्हाला बाहेरील जगाशी संपर्क साधण्याची आणि तुमचे विचार व्यक्त करण्याची संधी मिळेल. वर्षाची सुरुवात जानेवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी स्थिरता आणि नियोजनाचा काळ असेल. हा काळ वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात स्थिरतेकडे वाटचाल करत राहील. तुम्हाला जुन्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही जुने वाद सोडवण्याचा प्रयत्न कराल. नातेसंबंधांमध्ये तुम्ही स्वतःला अधिक भावनिकदृष्ट्या संलग्न कराल आणि हे तुमच्या जवळच्या नातेसंबंधांसाठी एक मजबूत पाया बनेल. एप्रिल ते जून या काळात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी होण्याची वेळ येईल. जर तुम्ही तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुम्हाला उपयुक्त वाटेल. तुमच्या कर्माचे चांगले फळ मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तर मित्रांनो, हे होते 2025 मधील सर्वात भाग्यवान 6 राशींचे भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नंतर समोर लिहायला विसरू नका. भेटू आपण आता अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.